नाही मग सांगेल तसं.
मग चालानाच पैसा लेसू मी.
ना ना, मग चालानाच पैसा लिया.
हा, बिगर चालाना पैसा लेत नाही मी.
चालाना लिया.
हा
का तो चालेल नाही तर मग काय उडी का चालेल ना बैल आहे तो.
नाही रे, ओढीन ना.
आबा, शंभर रुपयावर बैल देवाना, कितलावर झुपी लेवाना, मग पैसा देवाना.
शंभर रुपये.
चालानाच पैसा देवाना, बिगर चालाना पैसा देवाना नाही.
लिया मग. चला लिया. लिया, त्रेपन्न हजार ना पहिले.
हळूहळू गुडघ्याने पंढरपूर.
हळूहळू काय?
हा, दिसत तसं नसतं म्हणून जग फसत. कोणाला ओरिजिनल चालत नाही, ओरिजिनल चालत नाही आणि ओरिजिनलला कोणी पैसे देत नाही.
चालत
फक्त चिकना राहिला धुतलेला ना, मग घेणार त्या साठला.
हा, बरोबर.
हा,
पावडर मारेल.
विचार करू नका, देर करू नका.
छोटं भाऊ, तुम्हाला नावावर येईल ना, असं नका ना.
नावर येईल मग लावा चुना.
अरे काय आडी आहे तुमची?
थोडीशी जे
मग थोडीशी आडी का एवढा टाइम लावताय का?
चला, आडीवर गुढी आहे. बोला बरं.
तुम्ही काय सांगितलं?
ते मागू राहिले. पुढे घे. जाऊ दे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. हे घ्या, हे बघा, हे वासरू. आणि इकडं आण, इकडं आण येले. अरे इधर ले इसको.
बाबाजी खूप कागद.
या इकडे बाबा. हे बघा, किल्ला सोडा. कोणता घेता?
तेच आपल्या पसंत आलं.
असं आहे का? त्यांचं म्हणणं आहे जे पसंत आहे तेच घेणार. म्हणजे त्यांना सर्व क्वालिटी लावली. हे बघा, वन टू थ्री, म्हणजे जे पसंत आहे त्यांना हेच वासरू. असं धर ना बेटा. हा, बस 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 बस. मागू द्या, कमी मागणारा घेतो. पुरा जल्लोष पा वासराकडं. सर्वांचं लक्ष लागलेले, सर्वांचं लक्ष लागले. ढिला सोड जरा. इकडे घे मैदान मध्ये. मंडळी, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आप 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 नादाच आहे, नादाच कोळा आहे, नादाच कोळा आहे.
हे वासरू असं पुढे अरे पुढे आते. अरे व्यवहार करा ते.
बर बोला,
राहू दे ना हो आप्पा, अरे राहू द्या ना, का बता तरी राहते.
दोन मिनिटं उभं राहू.
घेणारे कोण आहे? पुढे या पटापटा.
या बाबा, या इकडे.
या दादा, इकडे या. वासरू दिसू द्या फक्त, वासरू सर का, वासरू दिसू द्या. हा,
हे तुम्ही बी हिसाब हिसाबाने सांगा ना हो.
चौऱ्याऐंशी
शेठ दणके झाड बोला तुम्ही बी झाड ते का झाड बोला तिथं झाड.
असं. बरं, एक्क्याऐंशी.
नाही ना शेठ, तुम्ही हिसाब
बरं, दोन मिनिटं शांत ठेवा. माझा माल आहे, मी लाख बोलणार. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या. मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या.
बस फायनल फायनल एकच बोलतो मी, पंचेचाळीस बस.
हा बोला ना, बोला ना. फायनलला तीन वेळा खेळावं लागतं आता, पहिले सहा वेळा होतं. किती?
नंतर तीन झालं ना ते, नंतर ते बोला शब्द मी बोललो असतो.
हा दादा, फोर्टी फाय, पंचेचाळीस लागले, पंचेचाळीस वासराचे पंचेचाळीस लागले.
पंचेचाळीस.
तिथे मी वासरू घेताना तोंड धुतलं नव्हतं, वासरू घेतलं होतं. मी पळता पळता डोळे चोळत चोळत वासरू घेतलं होतं. नजर असते शेवटी, नजर व्यापाराची नजर असते.
सगळे बोलायचे सगळे.
मालकाने जेवढे पैसे सांगितले तेवढेच दिले होते.
मग तुम्ही बी फायनल सांगा ना हो ते.
हा नाही नाही, मी सांगतो, डोळ्यात चोळत चोळत घेतलं होतं वासरू. हा
बोला, बोलत जा शेठ.
दोन मिनिटं, ठीक आहे ठीक आहे दादा, श्रीखंड लगा श्रीखंड मिलेगा.
सांगा शेठ, बोलत जा.
हा
हा.
बघा, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
अरे शर्ट पाठी काय म्हणा दिसला पाहिजे शर्ट.
पंचेचाळीस हजार लागलेले आणि आपण फायनल सांगितलेले ऐंशी हजार, ऐंशी हजार सांगायचे. लांबून आलेले. कोणतं गाव तुमचं?
हा थोडा मोकळा मनाने घ्या वस्तू.
चंद्रपूर वणी.
चंद्रपूर वणी.
हा, आमचे चांदोली आहे का, चांदोलीचे साहेब आहेत, त्यांना गोरे दिले होते मी, त्यांनी सुद्धा मला वासरं दिले. चांदोलीवाल्यांनी वासरं इथं धाडून दिले, एक रुपया न घेता. त्यांचे पैसे बाकी आहे अजून चांदोलीवाल्यांचे. चंद्रपूर चांदोली आहे तिकडं. हा, मग चांदोलीवाल्यांनी तिथं ते साहेब आहे मोठे, त्यांनी वासरं धाडले मला, अजून त्यांचे पैसे माझ्यावर बाकी आहे, एक लाख रुपये बाकी आहे त्यांचे. पैशांना फोन नाही आला. हा, असं काम आहे दादा आपलं. हा, मागू द्या.
या तुम्ही.
नाही नाही दोन मिनिटं,
अरे दोन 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 मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिट शांतता, दोन मिनिटं, दोन दोन
वाढवत नाही, वाढवत नाही पैसे
एकच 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 दिले तर बरं, एकच हजार
मिनिट शांत, दोन मिनिट शांत, दोन मिनिट शांतता ठेवा.
वाढवत नाही.
तुम्हाला सात बारा नाव ना कर राहणार नाही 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 करा जरा बांधत मानत ठेल्या
पटलं ते नाही देतील. घेतो
काय म्हणताय?
सात बारा थोडी नाव ना करा नाही त्यांच्या तुम्हाला देवा का
अरे तुम्ही हप्ता द्या, पैसे नाही वाढवत, पैसे नाही वाढवत.
मान ठेवायच्या नाही नाही
तुम्ही पैसे वाढते, हात द्या फक्त इकडं.
अरे तुम्ही नोट द्या ना, हात द्या ना,
पैसे,
हात द्या ना तुम्ही.
हो हात द्या,
अरे हप्ता द्या तुम्ही.
हात द्या ना, द्या द्या बाय, सीधा हात द्या.
सीधा हात द्या सर्वांना, सीधा सर्वांना हात द्या, द्या दादा हात द्या, हात द्या.
द्या बा, द्या हात द्या बा. द्या बा, सत्याऐंशी त्यांचे राहू द्या, तुमचे नव्वद राहू द्या, अठ्ठ्याऐंशी वर थाप मारा.
नाही नाही नाही
नव्वदच्या वर बोलता का?
नाही नाही, अठ्ठ्याऐंशी थाप मारा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मारा मारा मारा, अठ्ठ्याऐंशी थाप मारा.
नाही, सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आठ नका आठ नका
मारा
नाही.
एक लाख एक हजार, एक लाख, एक लाख एक हजार. दादा एक लाख एक हजारची थापे आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. फक्त दोन कमी नव्वदला दिलेले. ही वाघला वाघ आहे, वाघ घेणार नाही हो. पंच्याऐंशी मी आणेल शेत भाडा थोडा खर्च फक्त दिले ते.
हो शेठ,
त्यांची
घ्या घ्या मग
हो शेठ, मारा.
नोट आहे म्हणून शेत.
घ्या शेठ.
मी तेच बोललो, मी त्यांना
नाही नाही, मग तुमले वाटत असेल तुम्ही तुमले तसं वाटत असेल ना.
हजार म्हणजे इकडे ऐंशी हात असे होता ऐंशी ना वर पंच्याऐंशी सत्याऐंशी होता तर नाही
द्या तुम्ही, द्या.
दादा हे बघा, दोन मिनिट ऐका. प्रत्येकाचं लालूचं घर खाली असतं. दोन मिनिट ऐकून घ्या.
ते तर आहे बाबा, प्रत्येकाला आशा आहे, प्रत्येकाला आशा आहे.
प्रत्येकाचं लालूचं घर खाली असते. हे दहा वर्ष धडे वासर चांगले आणि यांना तीन गिऱ्हाईक. तुमची नोट आहे, तुम्हाला देणार. शिजवलं तुम्ही, तुम्ही खा. माझं म्हणणं आहे शिजवलं तुम्ही, पूर्ण वळत आणलेलं तुम्ही खा. हळदाच्या खांडासाठी लगन मोडू नका. माझं हे म्हणणं आहे. सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठं होणार आहे?
आम्हाला बी कोण राहिलं.
शेठ आणा मग
सर्वांना कळून चुकणार आहे. ए, नोट घेऊ नका.
आणा तुम्ही माझं नोट आता शेठ.
हा, नोट घेऊ नका.
बरं मी का
ओ सेठ, आणा नोट तुम्ही माझा माझ्याकडे द्या नोट.
नाही नाही काही नाही.
थांबा हो, त्यांचं चाल, थांबा.
राम राम भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
जेव्हाला काही नाही बा, तुम्ही नव्वद करी मोका हो.
लिहिल्या.
बरं.